माझं काय ना तो मोठा आहे की. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini Darpan मी अनामिका तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आणि आज आम्ही जाणार आहोत संध्याकाळी पुण्याला गायत्रीला सोडायला आणि तिथून मग आम्ही पुढे अंबरनाथला जाणार आहे. तर मुलांसाठी आज नाश्त्याला काय बनवावं, काल रंकाळ्याला जाऊन आलो, खूप थकलोय. म्हटलं आज पोहे बनवावेत आणि चना मसाला बनवणार आहे मी. तर चना मसाल्यासाठी हे चणे भिजत घातले, अंबरनाथमधूनच आणलेले हे चणे. आणि थोडासा शिरा पण बनवणार आहे. हा रवा भाजून ठेवलेला आहे सोहमसाठी, भाजलेलाच रवा आहे, म्हणजे उपमा वगैरे त्याला करायला येतो कधी पटकन शाळेत जायसाठी. आणि हे आहेत पोहे, पोहे पण भिजवून घेतले. आता शिरा पोहे करते मुलांना खायला. आणि गाई आमची जाणार आहे सकाळ सकाळी. आता जरा बघा आज लेट झालाय, साडेआठ वाजत आले, अजून नाश्ता पण नाही आहे. आता पोरं आवरत आहेत त्यांचं आणि आवरा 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 पोरांना म्हणून सांगून आम्ही धावलोय. ते त्यांचं ते करतील, त्यांना उगाच आपण टेन्शन घेत राहतो आहे ना. ढालो तू करणार ना तिकडे गेल्यावर सगळं व्यवस्थित? चालायचं. चला मग करून घेते शिरा आणि पोहे. तर रवा भाजून झालेला आहे शिरा करायसाठी. ऑलरेडी भाजलेलाच होता रवा, त्याच्यामुळे मी जास्त काही भाजायला लागलेलं नाही. बघा पटकन थोडंसं तूप टाकलंय आणि भाजून घेतलंय. एक वाटीचा करणार आहे शिरा, थोडंसं दूध घालते एक वाटी. काल ना आम्ही रंकाळ्याला गेलेलो, तर तिकडं गेल्यामुळे संध्याकाळी लेट झाला यायला. मग दूध किनी मुलांनी पिलं नाही आणि राहिलं असं. आता शिरा करावा थोडा दूध घालून, संपून पण जाईल दूध आणि चांगला पण लागतो शिरा. खोबरं जरासं आहे, घालावं पोह्यांमध्ये संपून टाकावं.
तर ह्याच्यामध्ये मी देणार आहे सगळ्यांना शिरा, कारण प्लेट्स नाही आहेत माझ्याकडं. आहे शिरा, गावला जास्त पाहिजे. आता काय फ्रीज आहे आमच्याकडं, फ्रीज नाही आहे त्याच्यामुळे आम्ही डीमार्टमधून आणला आहे हा माझा. आणि हे आहे आमचं सामान. आज आम्ही जाणार आहे. आणि डालू आमची रुसलेली आहे. रुसूबाई रुसू, इकडे बघ रुसूबाई रुसू, थोडा थोडा दे. तुम्ही काय करताय? फेसबुक फेसबुक गेला घेतो रुसवा, कशाला ठेवायचं तो. हात जरा बघा, असलं असलं, अरे असलं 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 झालं. हस की जरा जरासा हास बघा चिंटू मिंटूसा, जरासा हास बघा.
तुला किती जास्त तू दे मला. मला एवढा नको दे.
बस इथंच, तिकडं कुठं, बस इथंच बाबांच्याकडे बस. तर आता आम्ही थोड्या वेळात जाणार आहोत. वाजलेले आहेत सात आठ साडेनऊपर्यंत आम्ही निघू इथून. आणि आमची ट्रॅव्हल्स आहे. आता चपात्या करून घ्यायला लागलेली आहे. आणि गायत्रीची फेवरेट भाजी बनवली फ्लावरची. आणि हे पीठ मळलेलं आहे. जाऊ वाटत नाही आहे पण काय करणार आता, शेवटी पोरांना त्याच्या त्यांच्या ह्याच्यावरती लावून पाठवून द्यावंच लागणार आहे. आणि सगळं भांडी भांडी घासून घेतले. आता फक्त की नाही हे सगळं जेवून आम्ही पटकन सगळं आवरून घेतो आणि मग निघतो.
तर मैत्रिणींनो, आम्ही शिवशाहीचं रिझर्वेशन केलेलं kolhapur टू पुणे, कारण आम्हाला कुठंच रिझर्वेशन भेटलं नाही. सगळ्या ट्रॅव्हल्स फुल होत्या, ट्रेन्स फुल होत्या. ह्यांनी तात्कालमध्ये पण बघितलं पण रिझर्वेशन काही भेटलेलं नव्हतं आम्हाला. त्यामुळे आम्ही शिवशाहीनं जाणार आहोत. शेवटची गाडी आहे अकरा वाजता आणि शेवटच्या गाडीने आम्ही पुण्याला जाणार आहोत, तिथून मग अंबरनाथला. चांगलं राहा मग आणि व्यवस्थित हे कर, अभ्यास अभ्यास कर.
तुझी काळजी घ्या.
हं.
माझं काय?
माझा बच्चा पण आहेच की चांगला.
माझं काय? माझं काय?
तुझं पण आहेच की, तू पण दादाला बाय कर.
दादा नमस्कार.
नाही, तिकडं जावं तुला सोडायला. Bye bye.
काय पडू?
हम्म, ना
हं?
दादू मोठा आहे की.
काय असं काय असतंय ते?
आणि कसं असते आता?
असू दे.
उचल माझं सामान.
आईच्या पाय पडतो.
चला घ्या बॅगा, चला बाय. आता पुण्यात भेटूया ना. म्हणालो खाली गाडी आले.
किती झाले?
हे पण घे ना ललू बॅग, ही पण घे, बाहेर ओढून घे.
दादूस, दादूस, ही बॅग आहे, ही बॅग घेतो.
चावी तिथं पाठीमागे आहे.
हम्म.
हे रुमाल रुमाल तुझा.
बाय सुमो,
बाय बच्चा.
बाय बाय, दिवाळीत भेटू.
काळजी घ्या. आम्ही पोचलेलो आहोत kolhapur बस स्टँडला आणि तिथं पहिली आपली एस टी कशी तयार झाली की ती एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पहिली आपली एस टी धावली होती. ही माहिती मी इथं पहिल्यांदा आल्यानंतर वाचले. बऱ्याच लोकांना जर माहिती नसेल तर ही माहिती इथं दिलेली वाचू शकताय. स्क्रीनवरती दिदा दाखवले बघा, मी शूट केलेलं आहे थोडंसं. खूप छान माहिती होती ती, पूर्ण माहिती वाचली मी पहिल्यांदा, ही अशी माहिती मला माहिती पडली. आणि आम्ही इथं बसची वाट बघत होतो. शिवशाहीचं इतकं हे आहे ना की इरेग्युलर पण आहे खूप, कारण अकरा वाजताची त्यांची गाडी आलीच नाही आणि आम्ही तर खूप उशीर वाट बघत बसलो. जवळजवळ आम्हाला इथं साडेबारा वाजले होते आणि त्यांनी एक बस पुढं अरेंज केली होती शिवशाहीची, पण ती बस पण अशी होती ना की ती बस ना पुढं kolhapur बस स्टँडपासून तावडे हॉटेलपर्यंत गेली आणि तिथून त्या बस ड्रायव्हरनं ती परत बस आणली. म्हणजे आजचा दिवसच आमचा खराब होता, इतका वेळ गेला ना त्या बसच्या ह्याच्यामध्ये. परत बस स्टँडला आलो आम्ही आणि परत तिथून अजून एक आम्हाला बस चेंज करायला लागली आणि नंतर आम्ही असं दर मजल करतो आम्हाला एक वाजले इथंच बस स्टँडलाच. आणि मग नंतर साडे काय ते नाही दीड वाजला, दीड दीड नंतर गाडी परत सुटली दुसरी गाडी भरून. आणि आता तुम्ही बघू शकताय आम्ही ह्या गाडीत बसलेलो आहोत दुसऱ्या. आणि पहिल्या गाडीचं काय मला शूट घेता आलेलं नव्हतं, कारण की नाही काय मूडच नव्हता, पोरांना सोडून चाललो होतो तर अगदी मूड पण डाऊन होता माझा.
तर पुण्यात आम्ही स्वारगेटला पोहोचलेलो आहोत. किती वाजले गं डलो? आणि सहा वाजलेले आहेत सकाळचे. साहेब बघायला गेलेत गाडी, सामान नुसती तारांबळ आहे. तर डॉलूचं हे आम्ही कानातलं काढतोय. दर मजल करत आम्ही पोचलेलो आहोत डॉलूच्या शाळेमध्ये आणि आता आम्ही तिला सोडून जाणार आहे. सगळं आमचे जे काही प्रॉब्लेम्स होते, जे काही तिच्याबद्दल डिस्कस करायचं होतं ते सगळं आम्ही केलेलं आहे म्हणजे टीचर्सशी. आणि आता आम्ही
माझे लास्ट चिप्स.
<laughs> ते लास्ट चिप्स असं काही नाही, आता येणारच की दिवाळीमध्ये. आणि आता चला, खूप थकलो आहे आम्ही, कारण असं खूप आम्ही इकडं तिकडं केलं, आम्हाला गाड्या वेळेवर भेटल्या नाहीत, त्याच्यामुळं खूप दमछाक झाली आमच्या साहेबांची पण आमची पण.
एक महिना.
आता हे सगळं सामान, शाळा पण सुटलेली आहे.
हम्म.
चला जाऊया, तिला हॉस्टेलला सोडू आणि मग जाऊया पुढे. पुढे आपल्याला अंबरनाथला पण जायचं आहे.
वंदे मातरम स्टार्ट होत आहे.
ओके चला मग लगेच लगेच. अरे ओझं बघा आमचं केवढं आहे. अय्यो उद्या रोज
प्रॉब्लेम झालाय हा.
प्रिन्सिपल गेली खड्ड्यात. ते जे सर होते ना, ते काय म्हटले, मम्मा तुला माहितीये काय म्हटले?
हां हां
ते म्हटले हिचं जी आर नंबर नाही सापडला, हिची चूक नाहीच आहे, आपली चूक आहे, आपण जबाबदारी घ्यायला पाहिजे.
होय बरोबर आहे की. आमच्या डॉल ह्यावेळेस स्पोर्ट्स खेळू शकली नाही जी आर नंबरमुळं,
बिचारी मी.
एवढी हुशार असून. मग त्यांना सांगायचंच होतं मला हे सगळं. शाळेचा परिसर, शाळा सगळं चांगलं आहे, फक्त मुलांनी पण करणं आणि शिक्षकांनी पण लक्ष देणं गरजेचं आहे. नको नरसी नको.
मला बघू द्या.
रडायचं नाही, ठीक आहे.
हम्म.
या इकडे
झालं झालं झालं. हे रडायचं नाही, बिलकुल नाही.
ते काय आणि काय हा हे वा
भेटला नाही तुम्ही, बघितलंच नाही मी. हां
ठीक आहे, रडायचं
हां बाबांना नमस्कार कर.
मी नाही
बच्चा बच्चा.
आम्ही रडतो.
हां
उलटा पकडले.
बाय, जय श्रीराम बोल.
बाय. जशी
जय श्रीराम. गायत्री.
नाव
राजश्री
राजश्री.
महान.
आता गायला सोडून आलेलो आहोत आणि तिला वेळ झाला होता, मग तिच्या हॉस्टेलमध्ये जेव. आणि इथं आम्ही जेवायला आलेलो आहोत आमच्या नेहमीच्या हॉटेलला. म्हणजे डॉलला सोडायला आलो की आम्ही इथं जेवायला येतो. आता जेवतो आम्ही आणि मग घरी जातो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ नवीन छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.